समृद्धी महामार्गावर भीषण अपघात घडला असून यामध्ये तब्बल 7 जणांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमध्ये 7 जण जखमी झाले असून 4 जण गंभीर आहेत. यातल्या गंभीर असलेल्या रुग्णांना छत्रपती संभाजीनगर इथं हलवण्यात आलं असून 4 जखमींना उपचारासाठी जालना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जालन्यातल्या कडवंची गावाजवळ ही दुर्दैवी घटना घडली. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला. 2 कारची समोरासमोर धडक झाली आणि यामध्ये तब्बल 7 जणांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमध्ये 7 जण गंभीर जखमी देखील झालेत. यातले 4 जण गंभीर आहेत. यातल्या गंभीर असलेल्या रुग्णांना छत्रपती संभाजीनगर इथं हलवण्यात आले, तर इतर जखमींना जालना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जालन्यातल्या कडवंची गावाजवळ ही दुर्दैवी घटना घडली.
चॅनल नंबर 351 mumbai कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक 10 ते 12 पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय जालना येथे मिळालेली आहे. त्यामधील 4 रुग्ण हे 108च्या ॲम्ब्युलन्सनी जालना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे तात्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे.
तर या अपघातासंदर्भातली आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून. नितेश, अपघात नेमका कसा घडला आणि आता जखमींची प्रकृती नेमकी कशी आहे?
यातील एक कार मुंबईच्या दिशेने नागपूरवरून जात होती आणि दुसरी कार जी आहे ती मुंबईहून नागपूरकडे जात होती. दोन्हीही कारचा समोरासमोर अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये जवळपास 7 जण ठार झालेले आहेत, तर 7 जण जखमी झालेले आहेत. जखमी जे 7 आहेत त्यापैकी 4 जणांची प्रकृती गंभीर आहे, तर 2 जणांवर सध्या जालन्यातील रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर बाकीचे 4 जे गंभीर आहेत त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. एक कार जी आहे नागपूरकडे जाणारी ती डिझेल भरून त्या दिशेने जात होती आणि त्यामुळे दोन्ही कारचा समोरासमोर अपघात झाला. अपघात इतका भयंकर होता की दोन्ही कार अपघातानंतर समृद्धी महामार्गाच्या खाली कठड्याच्या खाली गेलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला अपघाताची जी भीषणता आहे ती या दोन्ही कारच्या स्पीडवरून दिसून येते. 7 जण यामध्ये ठार झाल्याने एक मोठी हळहळ जी आहे ती व्यक्त होत आहे. जालन्याजवळच्या कडवंची गावाजवळ हा अपघात झालेला आहे.
नक्कीच नितेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर समृद्धी महामार्गावर भीषण असा अपघात झाला आणि यामध्ये तब्बल 7 जणांचा जागीच मृत्यू झाला.
Zee 24 taas.